महाराजांच्या पाया पडायला येतोय, इथं ह्या अशा चपला का टाकायला इथे येत नाहीये. हे तुम्ही बघू शकता. जय शिवराय मित्रांनो, मी आज शिवनेरी किल्ल्यावर आलो होतो. इथं इथली परिस्थिती बघून मला खूप वाईट वाटलेलं आहे, कारण हे हे आपण महाराजांच्या हे आणि इथं तुम्ही बघू शकता बघा, पर चपला कुठपर्यंत आले.
महाराजांचं जन्मस्थान.
आता या चपला मी काय करणार आहे, इथून उचलणार आणि तिकडे टाकून देणार आहे. इथं इथं तुम्ही बघू शकता, हे का, हे पहा, हे पहा, ते का.
तिकडे चपला खाली आपल्या इथं.
आता ह्या चपला काय करणार आहे, सगळ्या उचलणार आणि सगळ्या फेकून देणार खाली. हे पहा, तुम्ही बघू शकता इथं, हे पहा, हे पहा, हे इथं तुम्ही पाया पडायला आलेत का चपला ठेवायला आले हेच कळाय कळत नाही मला. पकडतो मेरा
चाचू.
है उसमें.
छपला के बारे में कौन ना कौन थापड़े में मिल ही जाता साला.
हम्म मैं अभी देखो ना बराबर करता हूँ. चपला खाली काढा तिकडं, इथं बिलकुल नका घेऊ. ए चप्पल साईडला काढ तुझी, काढ बाजूला.
फेंक नहीं छपला
हाँ फेंक के देता ना पूरा उनका. ये क्या जगह है क्या?
अरे तिला त्या आपल्याला सांगून आल्या म्हणे.
तुम्हारा फुटेज मारेंगे पहले, रुको फिर तुम करो कार्यक्रम.
पकड़ो तो
इधर आओ इधर आओ.
रुको, उनका उन खाली तुम फुटेज लो इतना. चपला तिथं नका काढू हो. चपला खाली काढा, खाली जागा आहे, इथं काढू नका बिलकुल. ए दादा, अरे ते फेकून देतो ना मी आता खाली.
मोनिका कुठं राहिली ग?
रुपेश बायकर. भावांनो, आपण इथं महाराजांच्या पाया पडायला येतोय. इथं ह्या अशा चपला का टाकायला इथे येत नाहीये. हे तुम्ही बघू शकता, इथं आत्ता ब बरेचसे बरेचसे चपला मी इथं खाली फेकलेले आहेत आणि इथून पुढे पण तेच करणार आहे. थोडंसं थोडंसं बाजूला सारखा ना प्लीज, थोडंसं बाजूला सारखा, कारण कसं रागले राग आलेला असतो. ही जागा त्या त्या ह्याच्यामधली नाहीये. नाही, थोडंसं बाजूला सारखा ना, तुम्हाला दिसतंय ना मी टाकतोय म्हणून खाली, तुम्ही कशाला तिथे थांबलेत? भावांनो, हे अत्यंत चुकीचं आहे. इथं आपण इथं महाराजांच्या पाया पाया पडायला आले. इथं तुम्ही जवळपास आहे ना, आता काही दिवसांनी इथं या या पवित्र जागेमध्ये पण तुम्ही एखाद्या दिवशी चपला घेऊन जायला बसले, ते पण तुम्ही कमी नाही करणार.